अजितदादांचा अपघात हा महाराष्ट्रावर झालेला आघात आहे. विमानं घेतली जातात, मग ते पायलट, इतर तंत्रज्ञ यांचं क्वालिफिकेशन, याची तपासणी, याची चौकशी, याची वैधता करणं हे DGCAचं काम आहे. पायलट आणि को पायलट यांचा अनुभवसुद्धा चांगला होता. हा अपघात काही तांत्रिक कारणामुळे झाला असेल तर DGCA या संदर्भातली माहिती समोर आणली पाहिजे, कारण भविष्यामध्ये अशा प्रकारचे अपघात होऊ नये. पण आतापर्यंत असे अनेक अपघात या महाराष्ट्रात आणि देशात झालेले आहेत आणि त्यांच्या चौकशीच्या आदेश DGCAने दिली. त्या सगळ्या चौकशांचं काय झालं हा काल अजित पवारांच्या अपघातानंतर निर्माण झालेला प्रश्न आहे. आतापर्यंत असे अनेक अपघात झालेले आहेत. चार्टर फ्लाईटचे, अहमदाबादला इतकं मोठं बोईंग विमान पडलं, हां, असंख्य लोक त्यात मारले गेले, गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्यांचं त्यात निधन झालं. या सगळ्या चौकशा ज्या तुम्ही DGCAच्या मार्फत करता त्याचं पुढे काय होतं, त्याच्या अहवालामध्ये काय आहे, कोणाला दोषी पकडता? ज्या कंपनीचं आम्ही विमान वापरतो, आम्ही सगळेच वापरतो निवडणूक काळामध्ये खास करून, अशा अनेक कंपन्यांकडून विमानं घेतली जातात, मग ते पायलट, इतर तंत्रज्ञ यांचं क्वालिफिकेशन, याची तपासणी, याची चौकशी, याची वैधता करणं हे DGCAचं काम आहे. काल बारामतीमध्ये यापूर्वीसुद्धा विमानं उतरलेली आहेत ना. बारामतीच्या त्या छोट्या विमानतळावर ajit pawar हे अनेकदा उतरलेले आहेत किंवा अनेकदा त्यांनी तिथून लँडिंग केलेलं आहे आणि याच प्रकारच्या विमानातून ते प्रवास करत असतील. पण नेमकं काल असं त्या विमानामधला जो बिघाड झाला असं दिसतंय किंवा व्हिजिबिलिटी नाही, विमानानं दोनदा उतरण्याचा प्रयत्न केला, ते उतरू शकलं नाही आणि विमान भरकटलेलं दिसतंय, आता CCTV footage दिसतंय. याचा तपास जो टेक्निकल आणि इतर ज्या फॅक्ट्स आहेत त्याचा तपास DGCA करेल. बाकी माननीय शरद पवार साहेबांनी काल रात्री संपूर्ण खुलासा आणि निवेदन जे दिलेलं आहे ते बरोबर आहे.
राऊत साहेब, आता आपण जो मुद्दा उपस्थित केला की DGCA कडनं चौकशा होतात, त्याचं पुढे काय होतं, याच विमानाचा मी
2023 साली अपघात झाला होता, त्याची देखील चौकशीचं पुढं काहीच नाही.
विचारतो
नाही, अशा महाराष्ट्रात आणि देशामध्ये अशा अनेक अपघातांच्या चौकशांच्या घोषणा झालेल्या आहेत. त्याचं पुढे त्या चौकशीतून काय निष्पन्न झालं, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे माधवराव शिंद्यांपासून बरं का, असे अनेक अपघात आम्ही पाहिले आणि त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाच्या लोकांचा मृत्यू झाला. त्यांचं पुढे काय झालं याचा कधीही अहवाल हा देशासमोर आला नाही. निदान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विमानामध्ये नेमका कोणता बिघाड झाला किंवा त्यावेळेला नक्की काय झालं, ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे. ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर अनेक गोष्टींचा उलगडा होतो. पायलट आणि को पायलट यांचा अनुभवसुद्धा चांगला होता. त्यांनी साधारण त्यांच्याकडे 1600 तासांचा अनुभव आहे हे माझ्या वाचनात आलं. तरी जर हा अपघात काही तांत्रिक कारणामुळे झाला असेल तर DGCAनं या संदर्भातली माहिती समोर आणली पाहिजे, कारण भविष्यामध्ये अशा प्रकारचे अपघात होऊ नये. राजकारणी अशा प्रकारची विमानं वापरतात. राजकारण्यांकडे आता वेळ नाही. पूर्वी लोक ट्रेनने प्रवास करायचे, रस्त्यांना प्रवास करायचे, आता फार ते त्यांना घाई आहे, ते विमान घेतात, विमानात बसतात आणि ताबडतोब निघून जातात. पण त्या विमानाची कंडिशन, त्या विमानाचे पायलट, त्या विमानांचा मेंटेनन्स, अशा अनेक गोष्टी आता चर्चेला आलेल्या आहेत, <clears throat> खास करून अजितदादांच्या अपघातानंतर. कारण अजितदादांचा अपघात हा महाराष्ट्रावर झालेला आघात आहे. अजितदादांसारखा उमदा नेता ज्या पद्धतीनं अपघातामध्ये आम्हाला सोडून गेला, त्यानंतर या सगळ्या विषयावर महाराष्ट्राची जनता अत्यंत गांभीर्याने पाहते.